बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण सहावे. उर्मिला. बोला आबासाहेब. जेवण आटोपलं? होय. तुझं एकटीचंच की माझ्याबरोबर आईसाहेब पण जेवल्या? त्या जेवल्या ना? हो. अर्धवट जेवल्या की? ते ऐकलं आणि उर्मिला अडखळली. तिला बोलता आलं नाही. उर्मिला, आम्ही काय म्हणतोय, परासलं का नाही तू? ऐकलं की. मग आमच्या सवालाला सपुरता जबाब नाही मिळाला. आई साहेबांचं चित्त जेवणावर नव्हतं? होय. तू तरी पोटभर जेवलीस? आबासाहेब, याचा अर्थ तुम्ही मायलेकीने नीट भोजन केलेलं नाही. आमच्याप्रमाणे तुम्हाला त्या श्रीकांतने नीट जीव दिलेलं नाही. पण आबासाहेब, श्रीकांतने नीट जीव दिलेलं नाही. श्रीकांतचं म्हणणं तरी काय होतं? त्याचं म्हणणं काय असेल उर्मिला? आता ते तरी मी कसं सांगू? तू त्याची थोरली ताईसाहेब ना? होय. पण ह्या धाकल्या भावाची अक्कल फार पुढे गेली आहे. तुम्ही त्याबाबत काही सांगितले नाहीत आबासाहेब. उर्मिला, या गोष्टी सांगायसारख्या नाहीत. म्हणजे? तुझ्या आईसाहेब काय करतात? त्या अंथरुणावर पडल्यात. वामकुक्षी करतात की काय? तसंच काही नाही. उर्मिला स्पष्ट बोलत नव्हती. उर्मिला, या तुझ्या आबासाहेबांपासून तू फारच लपवून ठेवायला लागलीस. आबासाहेब, उर्मिलेला तो आरोप असह्य होता. तुझ्या आईसाहेब अंथरुणावर पडून त्या दिवाण्या पोराचा विचार करतात असं का सांगत नाहीस मग? आबासाहेब, तिचं आईचं मन, त्यांचं आईचं मन, आणि आमचं आमचं पोराविषयी कसायाचं की मांगाचं मन आहे. आबासाहेब, उर्मिला विव्हळ शब्दात बोलली, आम्ही एकतर जगून वाचून त्या क्षयरोगातून सुटलो. अर्थात श्रीकांतनंच सारी घाई केली. तुम्हा सर्वांनी रक्ताचं पाणी केलं. आमचे तांबडे जोडे पुन्हा येथे पडले. आमच्यावर तुम्हा सर्वांचा किती जीव आहे ते आम्ही समजतो. पण आम्ही येथे नसताना जे श्रीकांतनं आरंभलं होतं त्याचा जबाब आम्ही त्यांच्याकडे मागितला. आबासाहेब म्हणजे? उर्मिला, तुला काय वाटलं? आजाराच्या विळख्यात सापडलेला हा शेर तिकडे जायबंदी झाला? तो बेहोश होता, त्याचं ह्या वाड्याकडे ध्यान नव्हतं. आबासाहेब, आम्हाला सारे टेलिफोन येत होते त्या डॉक्टर मोझेसच्या हॉस्पिटलात. आम्हीच त्यांना तशी व्यवस्था करून द्यायला लावली होती. आमचे जुने हेर आमच्या शेतीवाडीवर फिरत होते. म्हणजे तुम्हाला सारं कळलं तर? पोरी उर्मिला, कोंबडं झाकलं म्हणून उजाडायचं राहत नाही, त्याचा उजेड पडणारच. पण आबासाहेब. उर्मिला, तुझ्यावर विश्वास म्हणून आम्ही तुला कन्याशाळेत नोकरी करण्याच्या परवानगीचा सल्ला दिला. तसा तुला खलिता पाठवला. आणि तो श्रीकांत, तो शेतमजूर संघटनेच्या संघटकांशी गुप्तगू करीत बसला. उर्मिला, मी कोणाच्याच विरुद्ध नाही, तेव्हा माझ्याही विरुद्ध कोणी येऊ नये. आम्ही भल्याशी भले, बुऱ्याशीही पण भले. आमची कोणाशी दुश्मनी नाही. असं असून बी आपल्या शेतमजुरांना त्या राजा मोडकानं बिघडून टाकावं म्हणजे म्हणजे राजा मोडकचं नाव तुम्हाला माहीत झालं? पोरी, संस्थान खालसा झाली न हे युनियनवाल्या नव्या संस्थानिकांचं राज्य आलं. तेच तेच आता राज्य. हे युनियनवाले एक दिवस स्वतःच्या लीडरगिरीने साऱ्या मजुरांचं वाटुळं करतील. वाटुळं. ह्यांच्या भाषणात मजुरांच्या जीवन मरणाचा विचार असतो, पण त्यांना नाव पाहिजे असतं. त्यांना नाव मिळालं की मग त्यांना पाहिजे असतात निवडणुका. निवडणुकात यश मिळालं म्हणजे पाहिजे असतात मंत्र्यांच्या खुर्च्या, ती लाल दिव्याची संस्थानिकाची गाडी. पण तो राजा मोडक तसा नाही. ते तुला नाही पटायचं, कारण तुम्ही तरुण मंडळी. तरुण वयात सगळंच वारं कानामनात संचारलेलं असतं. त्यावेळी मनावर अंकुश राहत नाही. साध्या गोष्टींनाही मन भरकटलं जातं. आबासाहेब, म्हणून तू मास्तरीन झालीस, पण मला कल्पना आहे, तुला शिकवलं नसतं तर तू ह्या वाड्यात आणखी सुखाने राहू शकली असतीस. माणसाला जरा जादा ज्ञान दिलं, विचार करण्याची शक्ती आली की माणूस अधिक दुःखी होतो. त्याला सुखानं एका जागी बसता येत नाही.
म्हणूनच आईसाहेब शिक्षण नसल्याने वाड्याबाहेर जायची भाषा करीत नाहीत. होय पोरी उर्मिला, त्यांच्यासारख्याच पिढ्यानपिढ्या कित्येक स्त्रिया शिक्षण न घेताही खानदानाशी एकरूप झाल्या. चांगले पुत्र त्यांनी आपल्या खानदानाला दिले, त्यांच्यावर चांगले संस्कार केले. तुम्ही आईसाहेबांचं पहा, त्या माऊलीचं शिक्षण काय? काही नाही. पण उर्मिला आणि श्रीकांतसारखी हुशार मुले. खरं आहे तुमचा आबासाहेब. उर्मिला, शिक्षणानं माणूस सुशिक्षित होतो, पण सुसंस्कृत होतोच असं नाही. शिक्षणवाल्याचे पाय जमिनीवर राहिले तर ठीक. आबासाहेब, श्रीकांत पुण्याला गेला. तो का पुण्याला गेलाय हे तुला माहिती आहे? नाही. खरं बोलतेस? काड खळलीस? तसं तो मला काहीच सांगून गेला नाही. तुझा काय अंदाज, कयाला तो गेला असेल? आबासाहेब, तो बहुतेक शेतमजूर संघटनेच्या शिबिराला गेलाय. शिबिर पुण्याला आहे की आणखी कुठं? शिबिर पुण्याजवळच हडपसरला आहे. तिकडे बागायतदार जास्त, शेतमजुरांना तिकडे मार्गदर्शन करता यावं म्हणून शिबिर आहे. त्या शिबिरात श्रीकांत काय करणार? आबासाहेब, ते मला सांगता येणार नाही. बरं, आणखीन एक सवाल करू? बोला. जबाब द्यायची तयारी आहे? मला जबाब माहीत असेल तर. आपले शेतमजूर किती गेल्या त्या शिबिराला? फक्त एकच शेतमजूर. नाव काय? नाव सांगशील तू? जयबून. म्हणजे जयबूनचं नाव तुला माहीत आहे? होय. तिची ना तुझी ओळख देखील आहे, खरं आहे? होय. माझ्या गैरहजेरीत तुम्हा दोघींचं बरंच बोलणं झालंय. तसंच काही नाही. मला वाटतं श्रीकांतनं तर जयबूनचा तर चांगला सवाल जवाब झडला आहे. झडला असेल, आणि तो तुला चांगला माहिती आहे. ते मला श्रीकांतनं सांगितलं. श्रीकांतनं आणखी काय सांगितलं? आणखी काय सांगणार? उर्मिला, श्रीकांत त्या शिबिराला जायचं म्हणून माझ्याकडं परवानगी मागायला आला. मी धुडकावलं त्याला. आबासाहेब, त्याला काढवायचं म्हणजे तो शिबिरासाठी चाललेला नव्हता.
मला त्याची बाकीची कल्पना नाही आबासाहेब. उर्मिला, तू खानदान पाळणारी पोर. या घराण्यासाठी तू जिवंत मरशील ह्याची मला कल्पना आहे. पण तो श्रीकांत, तो घरानं हे खानदान बुडवायला गेलाय तिकडे. आबासाहेब, हा बघ फोटो. आबासाहेबांनी आपल्या नेहरू शर्टाच्या खिशात हात घातला. त्यात खाकी रंगाचं पाकिट होतं. ते त्यांनी काढलं. ते त्यांनी खाली ठेवलं. मग म्हणाले, बघ बघ काय हे त्यात. उर्मिलानं ते पाकिट हातात घेतलं. त्या पाकिटातनं तिने एक फोटो काढला. फोटो जयबूनचा होता. पाहिलीस ही जयबून? म्हणजे? तिनं श्रीकांतच्या काळजात घर केलंय. आबासाहेब, मला वाटलंच तू हे सहन करणार नाहीस, कारण तू ह्या वाड्याचं खानदान पाळणार आहेस. पण आबासाहेब, तुला हे खरं वाटत नाही? तुम्हाला हा फोटो कुठे मिळाला? काल घोड्यावरनं रपेट मारीत नव्हतो. मग? तर जयबून आणि श्रीकांत शिवनेरी गडावरनं खाली येत होते. ते गडावर गेले होते? होय. तुम्ही त्या दोघांसमोर घोडा उभा केला होता? आम्ही तिथे नव्हतोच. ते थेर आम्ही सहन करू शकत नव्हतो. काळजावर शिवनेरी गडाचा फत्तर ठेवूनच आम्ही दूर झालो तिथून. न जाणो आम्ही त्यावेळी त्या दोघांचं काय केलं असतं. हा फोटो कुठे मिळाला? रात्री वाड्यात सारी झोपल्यावर आम्हाला खिसे तपासायचं काम करावं लागलं. म्हणजे श्रीकांतच्या खिशात फोटो मिळाला? नुसता फोटोच नाही. मग? जयबूननं लिहिलेली चिठ्ठी पण मिळाली. चिठ्ठी? होय, त्याच्या प्रेमाचा पुरावाच आहे तो. उर्मिला, तुला फक्त फोटो दाखवला, चिठ्ठी तुझ्या हाती आम्ही देणार नाही. तूही त्या चिठ्ठीचा आग्रह धरू नकोस. नशीब एवढं की श्रीकांत पुरुष आहे. उर्मिला, जर तू असं काही केलं असतंस तर. ते ऐकलं आणि उर्मिलानं नजर टाळली. तिचं मस्तक सैरभैर झालं. तिच्या गळ्याला शोष पडला. उर्मिला, काय? तिच्या कपाळावर आणि गळ्याखाली घाम फुटला होता. आम्ही काय म्हणतोय? काय ऐकलं? ऐकलं आबासाहेब.
तू ऐकलंस का म्हणून नाही आम्ही विचारलं. आमचं म्हणणं हे की तू जर असं श्रीकांतसारखं लफडं केलंस तर ह्या आबासाहेबनं काय केलं असतं? काय केलं असतं? आबासाहेब. उर्मिला नखशिखांत थरारली. उर्मिला पोरी, बास, उतार करायची गरज नाही. आम्ही तुला जाणलंय, तू त्या कार्ट्यासारखी नादान नाहीस. तू कुळाचार पाळणारे आहेस. मालोजीराव इनामदारांनी मग अडकीत त्याच्या बेचक्यात भली टपोरी सुपारी अडकली आणि खाट दिशी तिचे दोन तुकडे केले. उर्मिला, आम्ही खानदानाला कलंक लावणाऱ्याची गय करत नाही. मग तो कोणीही असो, कोणीही, पोटचा पोर असो नाहीतर पोरगी असो. ह्या वाड्यानं समद सहन केलाय. फाकड्याच्या बापाची गोष्ट सांगतो. फाकड्याची आय दारकी फाकड्याच्या बापाला सोबत नव्हती एवढी देखणी. तिला रूपाचा गर्व. तिच्या मागं रामोशाचे बापे लागलेले. त्यातलाच एक बंक्या. बंक्यानं दारकीला हेरली ती. खडा टाकायचा त्यानं ठरवलं. एकदा ती गेलती मावलाईच्या टपऱ्यावर मावलाय पूजाय. टपऱ्या आड बंक्या लपलेला हिनं नारळ फोडला. नारळाचं पाणी तिनं मावलाईच्या टपऱ्यावर शिंपलं. नारळाचा तुकडा मावलाय पुढं ठेवून ती उभी राहिली आणि बंक्यानं तिचा हात धरला. दारकीनं तिच्या डोक्याची दोन शकलं नारळागत करायला पाहिजे होती, पण ती तशीच मंतरल्यागत बंक्याकडं पाहिली. बाजूला शिकारीसाठी तुझे आजोबा बंदूक पाठीशी लावून चालले ते घोड्यावरनं. त्यांनी तो मावलायचा खडकाचा टपरा पाहिला. त्यांनी लगाम खेचला. घोडा किंचाळून मागच्या पायावर उभारला. घोड्यापुढं पळणारा फाकड्याचा बाप हातातली फरशी घेऊन थांबला. तसे म्हणाले, शिरपा, टपरा पाया मावलायचा पाहिला धनी साहेब. मग आता हुकूम करा. मर्दा, तू नवरा आहेस तिचा, खानदानी वाड्याचा राखणदार आहेस. खानदानी वाड्याचा राखणदार बी तेवढ्या लायकीचा पाहिजे. हा धनी, नाहीत म्हणतील इनामदाराच्या राखणदाराची दारकी शिदळकी करते या बंक्या संगती, म्हणजे माझ्या दारकीमुळं वाड्याची बी बदनामी होती. तू हो पुढं, हो पुढं, का घालू आम्ही गोळी? नाही का? उर्मिला पोरी, दुसऱ्याच टायमाला फाकड्याच्या बापानं फेकली फरशी. फरशी छाताडात घेऊन बंक्यानं डोळं वासून फाकड्याच्या बाकडं पाहिलं, पर त्याला बघता आलं नाही.
पाठीशी असलेला भाता फाकड्याच्या बापानं कधीच बाणागत सोडला होता. बंक्या मरणाचं वराडला. मावलाईच्या टपऱ्यापुढं नरबळी दिला गेला. फाकड्याच्या बापानं बंक्याचा मुर्दा कुत्र्यागत दोरला बांधून वडला आणि सावका कांड्याच्या जंगलात फेकला. दारकीचं काय केलं असेल? आबासाहेब तुम्हीच सांगा. उर्मिला पोरी दारकीच्या पायाला दोर बांधून आपल्या वाड्याच्या आडात पाण्यात बुडवून मारले. मग तिचा मुर्दा लेण्याद्रीच्या जंगलात पुरला फाकड्याच्या बापानं. एवढं रामायण सांगायचं कारण काय? वाड्यातल्या नोकराच्या बाईचा वाकडा पाय पडला तरी तिला जित्त ठेवायची ह्या वाड्याची रीत नाही. मग तूच सांग, तूच सांग, श्रीकांतचं आम्ही कसं सहन करणार? खरंय. श्रीकांतला कोणती शिक्षा करायची? शिक्षा वय, शेतमजुराच्या पोरीसाठी खानदानी तरुणानं भुलावं? तुम्ही त्याला काही सुनावलंय? आम्ही सुनवत नसतो, सुनवत नसतो. सुनवायला आम्ही काय रामशास्त्री नाही. आम्ही आहोत वाड्याचे इनामदार. इनामदारांना आपल्याच तोलामोलाच्या पद्धतीनं जगावं. पण मला वाटतं श्रीकांतला समजावून सांगितलं तर. त्याला काय समजावून सांगायचं राहिलं? म्हणजे त्याला तुम्ही जयभूंचा नाद सोडा म्हणून सांगितलं? उर्मिला, आम्हाला एवढं सौम्य वागायची सवय नाही. आम्ही एका घावात दोन तुकडं करतो. म्हणजे तुम्ही आता काय करायचं ठरवलंय? थोरल्या बाजीरावांनी शत्रूचा फडशा पाडण्यासाठी काय म्हटलं होतं ठाव आहे? तुम्हीच सांगा. छत्रपती शाहू महाराजांना ते म्हणाले होते, महाराज मूळ तोडले तर फांदे आपोआप पडतात. म्हणजे तुम्ही बास, पुढचं बोलू नकोस. आबा, अशानं श्रीकांत वेडा होईल. बाईसाठी वेडा होणारा पुरुष ह्या वाड्याचा मालक व्हायच्या लायकीचा नाही. त्यानं पागल होऊन खुशाल वाड्याबाहेर पडावं. पण उर्मिला, जी पोर शेतमजुरांना भडकावते, त्यांना युनियनचं मेंबर बनवते, एवढंच नाही तर रोजगार वाढून मिळावा म्हणून काम न करण्याचा इशारा देते, कसेल त्याची जमीन म्हणून सर्वांना जागे करते. तिचं म्हणणं बरोबर आहे तर तिनं आमच्या सामने यावं, आमच्या सामने यावं, तशी मागणी करावी. आमचं बी म्हणणं ऐकून घ्यावं. तुमचं म्हणणं श्रीकांतनं जयभूनला सांगितलं होतं आणि जयभूननं त्याला जाळ्यात वडला म्हण की मग. पण त्यातलं मला काहीच माहीत नाही. म्हणजे तू फक्त कन्या शाळेतच शिकवीत होतीस म्हण की.
का वाचा बसली तुझी उर्मिला? उर्मिला, तो राजा मोडक स्वतःला काय समजतोय? त्याच्या हायस्कूलपर्यंतच्या शिक्षणाला आम्ही मदत केली. आम्ही उपकाराचे फेड तो अपकाराने करायला लागलाय. तो हरामीपणा. आबासाहेब, काय मध्ये बोलली उर्मिला? तुला राजाबद्दल का कळवळा का? तसं काय नाही, पण तो मुलांच्या शिवनेरी हायस्कूलमध्ये शिक्षक झालाय म्हणे. असेल. तुला माहीत नाही? ऐकून माहीत आहे आबासाहेब. म्हणजे नक्की माहीत नाही असं का तुला म्हणायचंय? होय. तुझी ना त्याची गाठ पडली होती का नाही? गाठी? हा, गाठभेट म्हण पाहिजे तर. आबासाहेब, मला वाटतं आम्ही मिरजला असताना तुझे न त्या श्रीकांतचे पाय वाड्यात कमी असायचे. तुमची माहिती चुकीची माहिती आहे म्हण. तसं मी कसं म्हणू? म्हणजे आमचा जो होरा आहे तो बरोबर आहे. आम्ही नसताना तुम्हा दोघांना स्वातंत्र्य मिळालं, त्याचा दुरुपयोग केला तुम्ही. पण मी असं श्रीकांतविषयी सुद्धा तुमचा होरा चुकीचा आहे. असंच ना? वय. याचा अर्थ तुला त्या भावाविषयी खूपच. पण तू चुप बैस, चुप बैस. भावाविषयी बहिणीचं प्रेम असावं, पण ते आंधळं नसावं. अक्कासाहेब, आम्ही पण भाऊ बहीण आहोत. भाऊ मरायला टेकला तर त्यांनी अन्न पाणी सोडलं. भावासंगती मिरजला 1.5 वर्ष राहिल्या. त्यांची तब्येत बघ कशी तोला मोलाला राहिली. माझा आजार संपला आणि ते आजारी पडल्यात. त्यांचा खोकला सुरू झालाय, त्यांचं औषध सुरू आहे. त्या तुझ्या आईसाहेब त्या अक्कासाहेबाचं करतात म्हणून ठीक आहे, नाहीतर आम्हाला त्यांच्या सेवेसाठी बसावं लागलं असतं. आबासाहेब, तुमच्यावरती वेळ येणार नाही. अशीच इच्छा असेल तर अक्कासाहेबांच्या तब्येतीकडे ध्यान ठेव. आईसाहेबांना आराम दे. आमच्यासाठी उपास तापास करून त्या बी पार उतारल्यात. आमच्या आजारानं अक्कासाहेब आणि तुझ्या आईसाहेब पार खराब झाल्यात. श्रीकांत आणि तू मात्र. आबासाहेब, आम्हा दोघांचा जीवसुद्धा तडफडला. तुमचा दोघांचा जीव तडफडला वेगळ्या कारणासाठी.
आबासाहेबांच्या बोलण्याचा रोख जिव्हारी बोचणारा होता. तोंड दाबून मुख्याचा मार होता तो. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.